चल बाया, वाडूळ झालं बसली या. वाडूळ बघते तुमचं दाजी काहीतरी करते तिथं. तारा दिसते ते बाया हातात. काय ताराने गारट्या गुट्ट्याचा हातपाय आवळून घेतात का काय? तसा काय भरोसा नाही तुमच्या दाजीचा. चल बाया, पण जाऊन बघूनच यावं लागल तुमचं दाजी नेमकं काय करत्यात काय. चला बघू मग जाऊन आपण काय करत्यात तुमचं दाजी. बाय वा,
हा.
काय करता?
अरे दिसना काय, हे तारण खेळा गोळा करतोय नेमकं मी.
तारण खेळ?
मग काय इथं?
काय करायचंय खेळायचं?
काय डोक्यात हाणून घ्यायचे माझ्या, ठोकायचे डोक्यात.
डोक्यात ठोकता वय?
हा.
काय बाजारच्या पिशव्या अडकायच्या काय डोक्यात?
बाजारच्या पिशव्या अडकवायला.
मग आता म्हणताय डोक्यात ठोकून घ्यायचं, मग काय बाजारच्या पिशव्या पिशव्या अडकवतात का काय डोक्यात?
काय ही बायको तोंडात येईन बोलायला लागली ती, काय कळानाच ह्या बायकोच. हा.
काय तुमचा भरोसा नाही.
काय भरोसा नाही म्हणजे?
हा, पर काय करता मग खेळायचं?
अरे म्हणलं डोक्यात ठोकून घ्यावा खेळ म्हणून चाललंय नाही सगळी.
कुठं कुठं ठोकायचं ते मला सांगा, मी आणते हातोडी.
ही काय इकडून एक, इकून एक, इकून एक. हा.
हा, पण ती कसं दिसल बरं इद्रुप जर डोक्यात ठोकल्यावर? तुम्हीच सांगा बरं, पटतंय का तुम्हाला?
पण मला एक म्हणायचंय, आता तुला कळा ना का इथं दाजी काय करतंय नेमकं? खिळ तारा ही पटांगणा साऱ्या पडलेल्या, एखाद्याच्या पोरात पायाच्या पायात घुसला, ही ती झालं, त्याच्यामुळे कळतंय गोळा इथं.
आणि त्या तारांनी काय करताय? हात पाय आवळून घ्यायचा विचार चालला काय थंडी गारट्याचा?
अरे अरे ही याच्यात खिळ आहे धोका. आता ही खिळ ह्याच्यात तारा मारलेल्या बांधकामाला ही खिळ काढायचं, इकडे टाकायचं. ही लय मोठं होईन म्हणून असं जरा दुमत्या तिमत्या करून करतोय, असं टाकतो ह्याच्यात परत.
असं.
आता खराब झालेल्या तारा आहेत ना ह्या.
असं.
कवा कळायचं ह्या बायकोला, मला बी काय समजा मग नेमकं प्रत्येक गोष्ट सांगावंच लागते समजून सगळी.
मला वय?
मग.
मला कळालं एका जाग्यावर म्हातारी होऊन बसल्यावर, तर काय कळायचंय?
काय कळायचंय म्हणजे? हा.
तुम्हालाच लय कळतं, उगा ग बसा.
ग बस उग, मला दाजी येड्यात काढते इथं मला.
आता कवा मी येड्यात बाया, काय खऱ्याचा जमाना नाही राहिला ग बाई. मी कवा येड्यात काढलंय? चांगल्यावानी इचराय आधी की काय करताय, तर खुशाल मलाच म्हणतात डोक्यात खिळा हाणून घेताय, आणि अजून तुम्हीच म्हणा, म्हणजे चोराच्या उलट्या बोंबा तशी गंमत आहे ग बाया, खऱ्याचा दुनिया नाही राहिली.
अरे सर रानातलं सर म्हणला पाऊस पडल्यावर सर खेळच पडलं होतं.
तुम्ही ग बसा, नाही तर वर जिन्यावर चढून जाऊन बशीन. बसा मग हात हलवत आणि कुत्री बोलवत.
जिन्यावर येईन ना मी तुला.
उचलून आणचाल का जिन्यावने मला खाली?
मग काय करणार मग आता मग?
ना, बघू बरं किती आहे तुमच्यात ताकद. न्या बरं मला जिन्यावर उचलून वर.
ए बाबा, आपली नाही ताकद बाबा.
हा, वर चढतील का जिन्यावर उचलून घेऊन तुमच्या पूनम ताईला? आ आणि म्हणे मी वर येईन जिन्यावर, उतरावा येतील खाली पण चढायला.
बर भास्कर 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 कीर्तन माया पुढे इथं काम चाललंय माझं, उगं लय वाट वाट करू नको मोकर.
आता काय बाया मी मायक फेक लावून कीर्तन म्हणते का काय?
हा चाललंय काम माझं, तर आले तिकडून बा मोकर विचार आहे मला.
मग तुम्हाला नाही इचरायचं तर कोण गावातल्या माणसांना जाऊन इचरू होय काय करताय म्हणून? आ नवऱ्याला नाही इचरायचं तर कुणाला इचरायचं? होय कुणाला इचरायचं म्हणे मी?
एखादी येते आता आपला नवरा तारा तुरा गोळा करतोय, खिळ गोळा करतोय,
आता मला माहित आहे थंडी घाट्याचा नवरा कशाला तारा तुरा गोळा करतोय. हा हा मग बांधून ठेवा, खुडखुड करतात लय गडखुड करतात थंडी गाठ्याचं बांधून ठेवू द्या.
हा हातपाय बांधायलाच गोळा करतोय म्हणायला. बांधून ठेवा बाबा.
का दावा घेऊन येऊ
ये बाबा दाव घेऊन ये.
का टपाटी तारा आणू तसली मोठी?
हा कसली बिया.
त्याने लय आवळली ही कुजले ते आता तारा पण. होय व
हा
ती काय आलत डोक्यात, कशासाठी आलते मी ती गेलच बाया तुमच्या बोलण्याच्या नादात. लय बाया काय काय तुमचं असतं या.
बरं झालं गेलं डोक्यातून तू.
होय व थांब मला ध्यानात आणू दे. अहो जत्राला नेता काय?
जत्राला आता कुणाला तुला जत्रा आला रे, इथं काम पडलंय घरी, जत्राच डोक्यात नसते का काय तुझ्या?
हा अव काम तर काय 12 महिना 18 नका काम करायचं.
असं आपलं गाठ्या गोठ्याचं घरात
आता गारटा आता बंद झालाय, ऊन पडलंय ना.
ऊन
सकाळचा असतो गारटा, आपण उन्हाच जाऊ, 10-11 वाजता जाऊ.
काय ह्या बायकोनी डोकं खाल्लंय बा माझं. उन्हाचं जाऊ उन्हाचं जाऊ, 8 दिवसभर गाठा हटलाय का इथं? कुडकुड कुडकुड करीत माणूस बसतोय इथं. हा मग
दिवसभर गारटा हटलाय का? उन्हात बसल्यावर नाही गार लागत माणसाला, सावलीला बसल्यावर गार लागतं या.
गप काय तू माझ्या डोक्याला सीन नको करू.
बर तुम्ही मला एक सांगा, तुम्ही जत्राला मला घेऊन जाताय का नाही जात?
नाही जात मी, नाही येत.
नाही जात?
हा
मग मी चालली, बसा मग हिथंच.
चालली म्हणजे पाय पाय चालली का काय
चालली मी जत्राला. नाही नेत ना तुमचा दाजी तर मी जाती स्वतः. पाय पाय का जाईन? गाड्या घोड्या काय गेलं काय कुठं?
मग?
हा
बर जा ग बर जरा करू दे दाजीला जरा काम, लय नको डोक्याला सीन करू दाजीच्या मोकार.
खुलज्या शिमशिम करीन. आज तुमच्या दाजींबर भांडणच करते चांगलं. जत्राला जर नाही ना नेलं तर दाजीबर भांडण.
बरं जाऊ दे, कुठं जायचं जत्रेला? कुठं कोणाची जत्रा आहे?
कोणाची का असं जायचं काम करायचं होय माझ्या मायारची.
हा अरे माहेरची जत्रा.
हा
अर मग तर भावानं बहिणीनं मग तर तुमच्या पूनम ताला घेऊन दाजीला जावं लागल मग तर. हा
मला यायचं नाही, जा तुम्हीच.
तुम्हीच जा, मला यायचं नाही.
म्हणजे आता नाचत होती माझ्यापाशी, मला न्या, मला न्या, मला न्या.
ती मी मी तुम्हाला बघून मन बघाय आली होती की मला नेत्यात आहे का नाही जत्रेला. पण मला आधी नाही म्हणलं आणि परत होय म्हणत्यात. ह्याला म्हणत्यात वय भल्याचा जमाना.
अरे पण तो आधीच मला म्हणायचं सासरवाडीची जत्रा आहे, येता का म्हणून. हा?
म्हणजे मी आधीच सांगते, म्हणजे तुम्ही काय म्हणतात जत्राला जायसाठी चेका चालू आहे.
हा?
हा, आणि हिकडच्या तिकडच्या जत्राला जायला काय ही होतंय का? काय काय होतंय बरं?
सासरवाडी जत्रा आहे. औ जावानी गेलं पाहिजे ना सासरवाडीला.
हा, नाही तर काय बरं, जावाय गेला नाही तर जत्राच व्हायची नाही. हा,
अरे बघ आता जावाई गेल्याशिवाय तिथं कसं आहे, शोभा नाही येत.
शोभा नाही येत काय?
मग
जावाय काय ही घेऊन जायचं काय हिवाईन फिवाईन तेव्हा शोभा येईल.
मग हा हेलिकॉप्टर.
हेलिकॉप्टर जावाय हेलिकॉप्टर घेऊन जायचं काय सासरवाडीला जत्रेला?
अरे हेलिकॉप्टरचं काय आलंय नेमकं?
अगं काय बी.
इनोवा, इनोवा म्हणजे काय मोठी गाडी आली ना. इनोवा घेऊन जाणार मी दाबात.
हो, इनोवा म्हणजे मोठी गाडी आली.
औ दाबात इनोवा घेऊन जाणार. इनोवा आपली काय बारकी आहे का?
बर उरका, टपा टपा हात हलवा जरा, काना काना तिकडं फिकडं पडला असेल ती खिळ गोळा करा. होय, करा गोळा.
करा गोळा म्हणजे.
मी चालली जिन्यावर आणि येत नाही खाली लवकर. आता जाऊन बसती वर.
अरे बाबा जिन्यावर नको जाऊ,
मग कशावर जाऊ?
तिकडे घरी जा आपल्या, त्या बंगल्यात जा तिकडे.
नाही, ह्याच्यावर जाऊन बसणार वर मी.
नाही ना तिकडे जा घरी आपल्या.
तुम्ही बसा खाली, मी जाते वर.
काय करते वर जाऊन?
आणि पटापटा सारं खिर फिर गोळा करा.
अरे
खिर नाही, खिळ खिळ. येऊ का जाऊन?
अरे बाबा ए! अरे तू माझं ऐकलं का? जिन्यावर नको जाऊ.
मी चढणार, मी चढणार,
हा आता काय बाबा ह्या बायकोला करावा मोकारच. हा उतर खाली, उतर खाली.
मी येत नाही.
काय या बायकोने डोकं खाल्लंय मोकार माझं. हा
काय डोकं खाल्लंय म्हणजे?
मग उतर खाली, चल चल बाबा नेतो बाबा तुला. चल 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 सासरवाड्याला नेतो.
हा, जत्राला?
हा जत्राला नेतो, जत्राला नेतो.
हा, अब मान गई मैं, अब मान गई मैं.
चल बावान ताईला नेऊन आणतो आता जत्राला. हो
नेऊन आणतो नाही, घेऊन जातो म्हणा. नेऊन आणतो काय?
बर घेऊन जातो.
नेऊन आणतो असतं काय? होय, आणतो असतं का?
हा
घेऊन जातो म्हणायचं जत्रेला.
बर चला उतर ना खाली.
नाही मग ती येते ना मी घडीभराने, जरा घडीभर बसते.
गडे बरं काय करते म्हणजे बघ आता वर बा तू बसायची इथं, मी चाललोय माझं खाली काम.
हा हा हो, मी बसणार, मी इथरच बसणार, थंडी गारट्याची.
हा हो हो म्हणजे काय? मग एक काम कर, रातभर इथंच बस.
काय रातभर वय?
हा.
होय होय, बशीन बशीन, जा.
हा? गारठा कुठं तर काकड, गारठा कुठं तर काकड चांगली.
जावा जावा. तो तिथं शिमिटाचा कागद आहे, अंगावर घेऊन बशीन.
हा, सिमेंट का सिमेंटाच्या गोणीत होय. अरे सारी पांढरी होईन, पावडर लावायची गरज नाही जत्रेला.
आ मग व्हाय ना, पांढरा व्हायसाठी तर लावायचंय.
हा.
मी बी लय गोरा व्हायचा उपाय करू करू जॅम झाली.
ए बाई, लय बायकोन डोकं खाल्लंय. चला बुवा, भावांना बहीण आपलं कुठं नादी लागत बसायचं हिच्या. हा, जा जा म्हणजे काय?
जावा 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 पळा.
चल लागा.
येत नाही, येत नाही, जा काय करायचं ते करून घ्या.
येत नाही जा म्हणजे काय करायचं करून घ्या म्हणजे.
येत नाही मी, येत नाही.
नको येऊ मग, मी बी बसतो इथं असं.
बसा. ते पाणी सोडलं का नाही आळ्यानी फिळ्यानी, तेवढं तर नाही कळत कवा मनाने.
तेवढंच राहिलंय का विचारायचं तू आता मला?
मग
हा, पाणी सोडलंय का नाही का काय झालंय का नाही ती काळजीच नाही का काय मला?
कशाची काळजी तुम्हाला?
तुलाच काळजी आहे का काय फक्त सगळी? हा,
आहे बा. ते कोरड झालं ना पराळ. हा
मग आणायचा पाईप सोडा ना तिथं मग.
का त्याच्यात कोणी यायचं होतं पाणी सोडाय दुसरं?
आता 10 दिवसभर इकडं खिळण तारा लागलं गोळा कराय, तू काय करत होती?
आता दाजीचं काय गोठरून पडलंय त्या खिळ्याचं तारत आम्हाला माहित आहे होय.
काय गोठवण पडलं बा, कुठं काय घुसला फिसला?
हा,
हा हो,
जे आहे ती दिलं सोडून, हातचं सोडायचं आणि पाळत्याच्या पाठीमाग लागायचं, एवढाच उद्योग.
अरे मग गप्प लागा तू, नको मग करायचं करू.
मग त्या आळ्यात पाणी कोण सोडायचं?
आईला बायको तर दमच द्यायला लागले का काय मला बी कळना बा नेमकं आता.
मग कोण सोडायचं म्हण, कोण सोडायचं त्या आळ्यात पाणी?
कोण सोडायचं माझी? सोड की मग, मला नाही टाइम मिळाला तर तो सोडायचं मग.
त्या लाईट नाही नाही तर सोडलंच असतं, पण तुम्ही धरायचं ना त्यातलं पाणी बादलीनं आणून ह्यात वतायचं.
हा, कशात पाणी राहिलं का त्यात तिकडे?
मग त्याला काय झालं, कुठे गेलं पाणी?
गेलं ना आठवण पडते आता.
नाही आटलं, मसलंय पाणी.
सकाळ धरून लाईट नाही आली अजून. आता लाईट तुला एवढं कळा ना का आता लाईट नाही दिवसभर, मग काय दाजी कस काय पाणी मारीन? हातावर हात देऊन बसलंय नाही तर लाईटीची वाट बघत का कोरडं ठण पडला असतं मग.
मग आता लाईट नाही आल्यावर पाणीच नाही मारायचं का?
मग आता काय हापशावर जाऊन आणू का तिकडून इनावर?
हा, हापशावर जाऊन आणा, नाही तर तिकडं घोड्यावर जाऊन आणा, आम्हाला काय करायचंय? आणि ती बी गाडी लावा आता घरात, लय झालं भांडवल, मरणाचं माग झालंय पेट्रोल. गाडी लावा घरात आणि एखादं घोडा घेऊन या, म्हणजे टकडा टकडा निघचाल धर्म टाकून.
आता
पेट्रोल राहिलाय का जमाना आता गाडी वापरायचा? खुशाल बाया गाडी घरात लावा, मला एवढं कळतं.
आता गोडाला बी खायला लागतं, काय फुकट नाही गोड चढत.
मग आणायचं बाई एक वज गवताचं, तिथं काय फुकाट येतं वज आणायला? गवताचा फुकाट येईल रानात कोणाच्या वावरात गेलं तर, पण ही नाही यायचं, पेट्रोल फुकट नाही यायचं, लय महाग झालंय 110 12.
गे बस गाडा ह्यालाच गावात आणू दमलोय मी इथं आता ते ती आणतो परत.
चला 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 खाली,
चला चला खाली.
हो खाली.
लय बायको डोकं खायला लागली दाजीचं मग खरंच.
चल उतर पाटा पाटा खाली.
आली.
गेली जाऊन बसली त्या जिन्यावर तिथं.
मग काय जिना कोणाचा आहे?
हा?
माझा आहे. मी काय बी करीन, जिन्यावर चढून बशीन, नाही तर वर जिन्यावर नाचीन, नाही तर मधल्या पायरीवर उड्या मारीन, काय बी करीन. जिना माझा आहे.
अरे बाबा तू जस ये, ये खाली ये.
मग
ये.
नाही तर ते इथं वर चढीन खाली उतरीन, वर चढीन खाली उतरीन, व्यायाम करीन. चाय चाय गरम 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 चाय चाय पिओ चाय चाय चाय. ए टोम्या, अरे टोम्या, अरे झोपला कार तू टोम्या, टोम्या, अरे टोम्या, अरे झोपला कार तू टोम्या.
चला भावांना बहिणींनो या चहा प्यायला. लय त्रास करते तुमच्या दाजीला.
काय करते
कुठं काय म्हणलंय मी?
मी?
हा.
आणि तुम्हाला आणि तरास.
हा. आणि मी कवा काय म्हणलो? तू ऐकलं काय तेव्हा? अरे कवा काय म्हणलंय मी तुला?
काय करावं बाई तरासाला, कुणाला सांगाव बाई किती तरास आहे ग, किती तरास आहे.
हा?
सोपा तरास आहे का माझा तुम्हाला? चहा प्या आणि दळाय जा. पिठाची काडी नाही राहिली घरात.
अरे चहा तर पिऊ दे मला जरा, कोणाने नाव नेमकं जरा 5 मिनिटं बसून.
नाही ती ध्यानात ना जाईल तुमच्या, म्हणून म्हणलं चहा प्या आणि दळाय जा. पिठाची काडी नाही राहिली दळात घरात.
पिठाची काडी मग ती लाकूड घ्यायचं ना तिकडे, बळी मोठा लाकडं आहेत ना.
म्हणजे काडी पीठ नाही म्हणलं मी तुम्हाला.
पिठाची काडी मग काय म्हणले तू?
पीठ पीठ भाकऱ्या थापाय बेता बेत बेता बेत खाया लागतात ना, लागतात का नाही लागत?
असं मग काय उपाशी राहायचं का मग?
म्हणूनच म्हणलं दळाय जा चहा पिऊन.
सांड आणि चहा नीट पी.
सांडू कसा देईन मी?
मग
सांडू कसा देईन? चाय त्यो चाय पिओ सुरके रहो, चाय पिओ सुरके पिओ. जाताना दळायला?
अरे चहा तर पिऊ दे मला, दळाय जाणारच आहे ना मी.
हा मग पटकुनी उरकान पटकुनी जा.